Sindhudurg जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात, हॉटेल व्यावसायिक आहेत आणि हॉटेल व्यावसायिकांमध्ये जे काम करणारे कुक वगैरे जे आहेत ते बऱ्याच प्रमाणात बाहेरील राज्यातील आहेत, तर काही ठिकाणी बांगलादेशी असल्याची चर्चा आहे. याबाबत काय कारवाई करण्यात आली का? हॉटेल तपासणी करण्यात आली?
आमच्याकडे एक पद्धत आहे की आम्ही नेहमी हॉटेलमध्ये जाऊन तिथले नोंदी वगैरे चेक करतो आणि त्यामध्ये योग्य प्रकारे नोंदी घेतले जात आहेत का, त्यामध्ये योग्य प्रकारे डॉक्युमेंट कलेक्ट केले जात आहेत का. इवन फॉरेनर्सच्या बाबतीत आम्ही सी फॉर्म वगैरे कलेक्ट करतो. इलेक्शनच्या कालावधीमध्ये आम्ही हे खूप इंटेन्सिफाय केले होते. नेहमीप्रमाणे जेव्हा आम्ही आमचे लोक नाईट गस्ती करतायत किंवा दिवस गस्ती करतायत त्यांना आम्ही सांगतो की 2-3 हॉटेल त्यामध्ये जे रस्त्याचे हॉटेल आहेत, पेट्रोल पंप आहे ते चेक केले पाहिजे. येणारा जो आपला हा वर्ष आहे 2025मध्ये, यामध्ये हे याला थोडासा SOP, याची SOP ठरवून कशा प्रकारची कारवाई केली पाहिजे आणि जे आपल्याकडे बोटींवर किंवा आपले जो आंबा उत्पादनामध्ये किंवा आपले जो फळ विक्रेत्यामध्ये जे कोणी बाहेरचे लोक परजिल्ह्यातून, परराज्यातून किंवा परदेशातून कसे दिसत आहेत त्यांची यादी करणे आणि त्यामध्ये जे काही बेकायदेशीर दिसतोय, अनधिकृत वास्तव्य दिसतोय, स्पेशली परप्रांतीय लोकांचा, बांगलादेशी लोकांचा, असे लोकांना शोधून त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे.